तुमच्या जीवनातील सुंदर आठवणी, गोड आठवणी तुमच्या आनंदाला कारण ठरत असतात, म्हणून त्यांची आठवण करायला कधीही विसरू नका. एखाद्या गोड गोष्टीमुळे, आनंददायी गोष्टीमुळे तुमच्यातील क्षुल्लक भांडणं, मानसिक त्रास मिटून जातील. ते प्रसंग, तो रोष पुसला जाईल. त्यामुळे भांडणे कितीही असतील, रोष कितीही असतील, नाराजीचे प्रसंग कितीही मोठे असतील, ते आठवले तरी तुम्हाला त्रास होत असतो. परंतु त्याबरोबर तुम्ही जर जुन्या आणि सुंदर आनंदाच्या गोष्टी आठवायला विसरू नका, कारण त्या आठवल्या तर निश्चितच तुम्हाला त्या दुःखाच्या प्रसंगातला विसर पडेल आणि या आनंदाच्या आठवणीमुळे तुमचे जीवन आनंदी होईल, नाराजीचे प्रसंग भेटतील.
काय जमलं झालं जमलं झालं का? हां, मी गेलोय बाहेर. गेलोय लय लांब आता. जेवला का? जेवला का?
जय श्रीकृष्ण.